नमस्कार गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही कोणत्या प्रकारच्या लोकांपासून दूर राहायला हवं किंवा कोणत्या प्रकारच्या लोकांच्या संपर्कात तुम्ही राहिलात तर तुमचे आयुष्य खराब होईल. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा व असेच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीमागे इतरांची आपल्याजवळ किंवा आपली इतरांजवळ चुगली करणारी लोक आणि केलेल्या मदतीची जाणीव न ठेवणारी लोक या दोहोंना मी आधी स्वतःपासून खूप खूप दूर ठेवते. पहिलं म्हणजे तिरस्कार करणारे लोक. कुठलाही धर्म, जात, समूह, व्यक्ती, भाषा, रंग, सामाजिक स्तर अशा गोष्टींवरून इतरांचा तिरस्कार करणारे लोक ह्यांच्या मनात त्या तिरस्कृत समूहाबाबत इतके विष भिनलेले असते की कुठली चांगली गोष्ट ते पाहू शकत नाहीत. त्याचबरोबर तक्रार करणारे लोक, कुठल्या ना कुठल्या गोष्टीबद्दल सतत किटकिट करणारे लोक. हे लोक प्रत्येक ठिकाणी काही ना काही खटकणारे शोधत असतात आणि मग त्याबाबत किटकिट करत राहतात. माझा स्वभाव शक्यतो अभावातही जुळवून घेणाऱ्यांपैकी आणि त्यातही आनंद निवडणाऱ्यांपैकी आहे. तक्रार करत राहायचे तर प्रत्येक गोष्टीत काही ना काही गडबड आहे. अशा तक्रार करणाऱ्या लोकांपासूनही दूर राहावे. त्याचबरोबर श्रद्धाळू लोक, ज्यांचा देव, धर्म, परंपरा, धर्मगुरू ह्यांच्यावर इतका गाढ विश्वास असतो की त्यासाठी ते वाटेल ती चुकीची गोष्ट देखील करतात. यात कर्मकांड, जातीभेद पासून नरबळीपर्यंत अनेक गोष्टी आहेत ज्यांची सुरुवात मुळात अंधश्रद्धेपासून होते. अशा लोकांपासूनही तुम्ही स्वतःला दूर ठेवायचे आहे. त्याचबरोबर अहंकारी लोक, ज्यांना स्वतःकडे असलेली प्रचंड पैसा किंवा सत्तेचा अहंकार आहे. अभिमान असावाच, पण अहंकार असला की त्यातून इतरांना तुच्छ लेखणे, स्वतःचा मोठेपणा दाखवणे अशा वृत्तीपासून ते जबरदस्ती करणे, बळाचा गैरवापर, दडपशाही अशा गोष्टी येतात. अशा लोकांपासूनही तुम्ही स्वतःला दूर ठेवायचे आहे. भारतीय ज्ञान परंपरेत आचार्य चाणक्य यांचे मोठे स्थान आहे. आचार्य चाणक्य हे एक उत्तम सल्लागार, राजनीतिकार आणि तत्त्वज्ञानी होते. तसेच त्यांना वेद आणि पुराणांचे संपूर्ण ज्ञान होते. या ज्ञानाच्या आधारे त्यांनी मानवी जीवनाशी संबंधित व्यावहारिक गोष्टी सांगितल्या आहेत. चाणक्य नीतीमधील एका श्लोकाद्वारे आचार्यांनी सांगितले आहे की जो व्यक्ती या प्रकारच्या लोकांचा आधार घेतो तो नेहमी संकटे आणि समस्यांनी घेरलेला असतो. त्यामुळे अशा लोकांपासून स्वतःला खूप दूर ठेवले पाहिजे. चाणक्य सांगतात, जे लोक पैशाचा विचार करतात किंवा ज्यांना पैसे गमावण्याची सतत भीती असते अशा लोकांपासून अंतर ठेवावे. असे लोक महत्त्वाच्या कामांवर खर्च करण्यापासून दूर पळतात आणि त्यांच्या पैशाचा योग्य वापर करू शकत नाहीत.
नेहमी दुःखी असणाऱ्यांपासून दूर दूर राहावे असे आचार्य चाणक्य यांच्या मते ते सांगतात. नेहमी नकारात्मक मानसिकता असलेल्या अशा लोकांपासून तुम्ही दूर राहा. जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलाल तेव्हा ते समस्यांची यादी करत राहतील. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. काही लोक सुरुवातीला तुम्हाला तोंड भरून सांगतात की तुम्ही किती चांगले आहात, तुम्ही इतरांपेक्षा किती वेगळे आहात, म्हणून त्यांना तुम्ही खूप आवडता. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून व्यक्त होता तेव्हा ते तुम्हाला बदलायला बघतात. तुम्ही अमुक ठिकाणी भूतकाळात कसे चुकला होता, आता कसे चुकता हे तुम्हाला पटवून पटवून सांगतात. थोडक्यात सुरुवातीला तुमचे आवडणारे गुण तुम्हालाच ते असे काही निगेटिव्ह पद्धतीने सांगतात आणि बदल करावा म्हणून मागे लागतात. अशा लोकांपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवायचे आहे. जगातील सगळ्यात आपणच कसे बिचारे आहोत असे दाखवून पैसे, भावनिक आधाराची भीक मागणारे, स्वतःची बौद्धिक कुवत नसताना ज्ञान वाटणारे, प्रगती करू पाहणाऱ्या व्यक्तींच्या तंगड्या खेचणाऱ्यांपासून चार हात दूर राहा. अशा प्रकारच्या लोकांपासून तुम्ही स्वतःला दूर ठेवायचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच तुमच्या जीवनाचे सत्य सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.